श्रावणी वद्य अमावस्येलाच पिठोरी अमावस्या, पोळा व मातृदिन असं म्हणतात. भारतीय संस्कृतीत बैलांचं स्थान हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शेतीप्रधान भारतीय संस्कृतीमध्ये बैल हे शेतीचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. या बैलांप्रती आदरभाव व्यक्त करावा या उद्देशाने हा सण साजरा केला जातो. या दिवशी बैलांना सजवितात, नटवितात, त्यांची मिरवणूक काढतात आणि त्यांना गोडधोडाचं जीवन देतात. एका अर्थी बैलांप्रती असलेली आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस bailpola या नावाने ओळखला जातो. त्याच पद्धतीने या दिवशी पिठोरी अमावस्येचं व्रतही केलं जातं. पिठोरी अमावस्येचा सण हा सुद्धा या दिवशी मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने साजरा केला जातो. भारतीय स्त्रिया या दिवशी जंगलातील तेरडा नावाची वनस्पती आपल्या घरी घेऊन येतात. त्या तेरडा नावाच्या वनस्पतीला सजवितात, त्याच्यामध्ये पिठोरी अमावस्येचं चित्र रेखाटतात आणि या पिठोरी अमावस्येची यथासांग पूजा केली जाते आणि या पूजेमध्ये आपल्या पुत्राला दीर्घायुष्य लाभू दे असं मागणं मागतात. एका कथेनुसार एका स्त्रीने आपल्या मुलासाठी जंगलामध्ये जाऊन चौसष्ट योगिनींची पूजा केली आणि या चौसष्ट योगिनी त्या स्त्रीला प्रसन्न झाल्या. या चौसष्ट योगिनी म्हणजे कोण? तर चौसष्ट कला. आपल्या मुलाला या चौसष्ट कलांपैकी एक जरी कला प्राप्त झाली तरी त्याचं आयुष्य आहे हे अत्यंत सुखकर होईल, चांगलं होईल, हा एकच उद्देश याप्रती असतो. आणि म्हणून या दिवशी स्त्रिया पिठोरी अमावस्येचं जे व्रत आहे हे अत्यंत भक्तिभावाने करतात आणि देवीला आपल्या मुलाला चांगलं दीर्घायुष्य लाभू दे, त्याचं आयुष्य जे आहे हे सुखी समाधानी होऊ दे असा आशीर्वाद मागतात. स्त्रियांच्या त्यागानेच ही सृष्टी जी आहे, हे चराचर जे आहे, हे सर्व भरलेलं आहे. स्त्रिया आपल्या मुलांना संस्कारित करतात, अत्यंत त्यागातून, कष्टातून त्याच्यावर संस्कार करून आपल्या मुलाला एक चांगला नागरिक बनवितात. अशा स्त्रियांप्रती, आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा हा दिवस पिठोरी अमावस्या मातृदिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. आईलाही मन असतं, भावना असतात, इच्छा असते, आकांक्षा असतात, तिच्याही आवडीनिवडी असतात. या आवडीनिवडींचं जतन संवर्धन करण्याचं काम या निमित्ताने व्हावं. पाश्चात्य संस्कृतीमध्ये जी Mothers day नावाची संकल्पना आहे ती भारतीय संस्कृतीमध्ये मातृदिन नावाच्या संकल्पनेने परिपूर्ण अशी झालेली आहे. सुखसंपन्न आयुष्य आपल्या आईलाही मिळावं आणि म्हणून आईप्रती आदरभाव बाळगण्याचा एक जो दिवस आहे तो दिवस म्हणजे मातृदिन अर्थात पिठोरी अमावस्या. या पिठोरी अमावस्येच्या व्रताच्या निमित्ताने सर्वांनी आपल्या आईचा आदर करावा, आपल्या आईला वंदन करावं आणि मातृदिन साजरा करावा. धन्यवाद.